काल झालेल्या दुर्दैवी विमान दुर्घटनेत प्राण गमावलेले राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना आज समस्त औसेकराच्या वतीने हनुमान मंदिर येथे श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने नागरिक व कार्यकर्ते उपस्थित होते. इंडिया स्टार न्यूज नाईन मराठी, महाराष्ट्र, औसा.
लाडके उपमुख्यमंत्री, तुम्हा आम्हा सर्वांचे, महाराष्ट्राचे सर्वांचे आदरणीय दादा आज तुमच्या आमच्यामध्ये नाही आहेत. आपल्या सर्वांना माहिती आहे की आदरणीय दादांना आदरणीय शरद पवार साहेबांचा राजकीय वारसा जरी मिळालेला असला तरी सामान्य कार्यकर्त्याप्रमाणे त्यांनी सकाळी सहा वाजल्यापासून जनतेची सेवा करण्यामध्ये सकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री उशिरापर्यंत ते कार्यकर्त्यांना मदत करायचे. असे तुम्हा आम्हा सर्वांचे आदरणीय दादा. खरं तर काल आपण टीव्हीवर सर्वजण पाहत होतो, कोणाच्याही मनीना ध्यानी कुणालाही वाटलं नव्हतं की असं होईल म्हणून. हे नवीन वर्ष हे असं एक दुःखद बातमी तुम्हा आम्हा सर्वांना घेऊन येईल असं कुणालाही वाटलं नव्हतं. परंतु सकाळी सर्वांनाच एक असा धक्का बसला, संपूर्ण महाराष्ट्रात.
ते कुठल्याही बाबतीत कुठल्याही कार्यकर्त्याकडनं जर एक सर्वसामान्य कुटुंबातला कार्यकर्ता असेल आणि तो निष्ठावंत असेल आणि त्याच्याकडे काम करण्याची क्षमता असेल, त्याच्या पाठीवर हात ठेवून त्याला मोठं करणारा आपला दादा. खरं म्हणजे ही बातमी ज्यावेळेस कळाली, वकील साहेबांनी म्हणल्याप्रमाणे कानावर विश्वास बसला नाही आणि महाराष्ट्राप्रमाणे औसामध्येही एक शोककळा पसरली. या ठिकाणी मी माझ्या पक्षाकडनं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीनं दादांना श्रद्धांजली अर्पित करते.
तशी होती. म्हणून एक चांगला राजकारणी, चांगला कार्यकर्ता.